थांबा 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 थांबा. वडदचे ग्रामस्थ का?
हो.
कुठं राहता?
नंदनवाडी.
आता ह्या पुलाचं जे काम झालंय, म्हणजे तुम्हाला याच्या अगोदर यायचं जायचं असेल तर कुठून तुम्ही येत होता, प्रवास करायचा असेल तर?
हो.
आम्हाला इथं पुढच्या साईडने ना पावलं पावलं
पाऊल वाटच होतं.
मग तुमचा शेतमाल वगैरे कसं काढायचं तुम्ही?
पारून मार्गे जावं लागतं.
पारून मार्ग.
पारुंडे मार्गे असं परत वळसा मारून यायचं का?
हो. चार किलोमीटर वाढतं. तीन साडे.
हम्म, तर काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
एक छान काम झालेलं आहे
छान काम झालं.
म्हणजे तुमच्या कोणकोणत्या गैरसोयी टळणार आहेत त्या पुलामुळे?
आणि जाण्या येण्यासाठी आम्हाला जी गैरसोय होती ती पूर्ण झाली.
हो, गैरसोय होणार आहे.
जुन्नर तालुक्यातील वडजगाव ते नंदनवाडी या गावांना जोडणाऱ्या साखव पुलाचे काम नुकतेच पूर्ण झाले आहे. यापूर्वी पूल नसल्यामुळे विशेषतः पावसाळ्यामध्ये नंदनवाडीतील लोकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत होते. परंतु झालेल्या या पुलामुळे नंदनवाडीतील लोकांचा दळणवळणाचा प्रश्न अखेर मिटलाय. जवळपास अठ्ठेचाळीस लाख रुपयांच्या या पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीमध्ये ठेकेदार आदित्य डुंबरे यांनी अल्पावधीतच व दर्जेदार स्वरूपात करून दिल्याबद्दल वडज व नंदनवाडीतील ग्रामस्थांनी ठेकेदार आदित्य डुंबरे यांचे कौतुक करत कामाबाबत समाधान व्यक्त केले. या भागातील नेते संतोष चव्हाण यांनी देखील ग्रामस्थांच्या समेत या पुलाची पाहणी करत असताना ठेकेदार आदित्य डुंबरे यांना काही प्रश्न विचारले. ठेकेदार डुंबरे यांनी देखील त्यांच्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं देऊन त्यांचेही समाधान केले. याच घटनेचा हा आढावा. JUNNAR TIMES, वडज, तालुका जुन्नर.
आतमध्ये त्याला काय करायचं ते करू द्या. काय तुम्हाला काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. असं केलं म्हणजे सर्कल मारलं म्हणजे
दहा दहा बारा फुट त्या झुडपापर्यंत जरी गेलं ना खूप झालं. मग काय करू, ते दगड बिगड त्याला एक दिवस बोलून ना ते दगड तिथं अजून लावून घेऊ, म्हणजे ही बाजू पाण्याची निघायची शक्यता संपून जाईल.
चालेल ना, चालेल. सगळ्या इकडे लावून टाकले की सेफ होऊन जाईल पूर्ण.
इथं धोका राहणारच नाही बाजू.
हो हो
हां, मस्त पैकी होऊन जाईल. तिकडचं मस्त केलं तुम्ही, परफेक्ट केलं एकदम.
हा हा ते पूर्ण त्याला चिटकवूनच टाकलं.
उतरडे साहेब, कसं आहे पूल?
चांगला पूल बनवलाय, छान.
अक्षरशः मयत यांनी खांद्यावर काढलेलं आहे. आणि असं वो आपण सुपादेवडीकडे जातो ना तिकडनं यावं लागायचं. हे
आणि तेव्हा काढल्या ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरमध्ये
लोकांचे आशीर्वाद मिळतील ना व्यवस्थित काम
दादांनी
ट्रॅक्टरमध्ये आणल्या माहिती.
व्यवस्थित.
दादांनी लक्ष दिलं, हा पूल मंजूर केला, नाही तर लय अवघड झालं असतं.
हो, नाही तर अवघड काम होतं इथे.
फार अवघड म्हणजे फार अवघड.
सर नमस्कार.
सत्तर नमस्कार.
तुमच्या गावामध्ये हा पूल शरद सोनवणे यांनी मंजूर केलेला आहे. यापूर्वी काय अवस्था होती आणि आता काय वाटतं?
गेली सत्तर वर्ष आमच्या नंदनवाडीकरांना जायला रोड नव्हता. ओढा आणि गाव, सॉरी नंदनवाडी आणि गाव याच्यामध्ये हा ओढा वाहत होता. शाळेतील मुलांना यायला जागा नव्हती. पावसाळ्यात तर आम्हाला पारुंडे पारुंडे या ठिकाणी वळसा घालून यावं लागायचं. तीन चार किलोमीटरला पायी पायी हे करून यावं लागायचं. पण आता दादांनी हा पूल मंजूर केल्यामुळे एवढी सुविधा झाली आहे, तर दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला मुलं शाळेत येऊ शकतात. इथे वाघाची भीती, त्या बाजूने थोडीशी झाड झाडी असल्यामुळे थोडंसं लहान मुलांना यायला तकलीफ होत होती, म्हाताऱ्या माणसांना यायला तकलीफ होती, मोटरसायकलवाले कसेही यायचे दोन तीन किलोमीटर क्रॉस करून, पण जे पायी चालणारे होते त्यांना खूप अडचण होती.
आता हा जो पूल झालेला आहे, काय पुलाचा दर्जाबाबत काय म्हणणं आहे तुमचं? कसं काय काम झालंय?
पुलाच्या दर्जाबद्दल आमचं काही म्हणणं नाही, म्हणजे आम्ही समाधानी आहोत. आदित्य साहेबांनी, आदित्य डुंबरे ना, डुंबरेंनी मनाप्रमाणे काम केलेलं आहे. एक दोन तीन छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते त्यांना आत्ताच सांगितल्या, जेणेकरून भविष्यात काही त्या गोष्टी अपघात घडायला नको म्हणून त्यांना प्रिकॉशन ज्या सांगितल्यात त्यांनी त्या कबूल केल्यात, आम्ही करून देतो म्हणून.
काय काय म्हणजे पुलामध्ये यांनी सांगितलं सुधारणा झाल्या पाहिजे?
नाही, आता मेन इथे आपण काम चालू केलं तेव्हा सगळेजण स्वतः होते की नक्की त्यांना हा पूल कसा पाहिजे. कारण आता आम्ही काम करताना आधी इथल्या लोकांना विचारात घेऊन की बाबा तुम्हाला, कारण हे लोकांच्या सोयीसाठी केलेलं काम आहे, तर त्यांच्या विचाराने की बाबा तुम्हाला नक्की अडचण कशी होते, आणि आपले जे नेते आहेत ते सर्व आपल्याला व्यवस्थित सहकार्य करतात. त्याने त्यांनी जसं सांगितलं, आता हा फुगवटा होता, इकडनं येणारं पाणी आणि आता मेन जो तुमचा तो ओढा आहे तो, तर तिकडनं येणारं पाणी हा याचं पूर्ण हा पूर्ण आणि तिकडनं भरपूर पाणी येतं.
संगम येतं. हम्म, हम्म.
तो आपण तो दगड पण होता तो पण थोडा टपरा हे करून घेतला, हा चिजेल करून घेतला.
चिजल करून घेतलं. गेली तीन चार महिने आम्ही पूल वापरतोय, अजून तरी म्हणजे खूप चांगल्या परिस्थितीत आहे. कालही त्यांनी आम्हाला इथे
नाही, आणि तो तीस चाळीस वर्ष काय, तुम्ही सत्तर वर्ष प्रयत्न केले ना तर दीडशे वर्ष असाच राहील आणि इतकाच चांगला राहील. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, तुमच्या समोरच काम झालेलं आहे.
तुमचं मी करू आणि तुमच्या तोंडात साखर पडो, तुम्ही म्हणा ते खरं हो, कारण आमच्या लोकांना जाण्यासाठी खरंच हा काय म्हणतात त्यांची जीवनवाहिनी आहे.
कुठं कुठं कामं केली?
नाही, आता तालुक्यात मी जवळजवळ पंधरा ते वीस कामं केलेली आहेत आतापर्यंत. म्हणजे तुमचं बेल्ला झालं, त्याच्यानंतर पिंपळवंडी, सगळं म्हणजे बरं आपल्या तालुक्यात पूर्ण पट्ट्यात मी आणि पुलांचीच जास्त करून कामं केलेली आहेत. पूल आणि रस्ते आम्ही दोन्ही कामं करतो आमची कंपनी. तर पुलाची आपली स्पेशालिटी आहे की पूल आपण प्रयत्न करतो की चांगल्यातला चांगला रस्ता असला, पूल असला की कुठल्याही कामाला क्वालिटी जितकी देता येईल चांगल्यातली चांगली क्वालिटी. कारण काय आहे की म्हणजे आता आम्ही, मी एक तरुण तरुण तडफदार मुलगा आहे, एक देशाचा युथ आहे मी. तर मग माझ्यासाठी की ह्या कामातून काहीतरी चोरी करून, काहीतरी मटेरियलचं हे करून त्याचं पैसे वाचवणं आणि पैसे कमवणं हे काय माझा उद्देश नाही. आम्ही किंवा आपण सगळे खूप चांगल्या फॅमिलीला बिलॉंग करतो, तर कुठेतरी चोरी करून, कुठेतरी चुकीचं काम करून पैसे वाचवणं आणि पैसे कमवणं हे काय आमचं उद्दिष्ट नाहीये आणि हा आमचं बिलकुल, म्हणून आमचं पण मेन उद्दिष्ट हेच आहे की काम चांगल्यातलं चांगलं व्हावं. कारण बऱ्याचदा ज्या ग्राउंड लेवलला ज्या अडचणी असतात की बाबा त्या एखाद्या ठेकेदारामुळे म्हणजे त्या लोकांना खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि चांगलं काम करताना मला नेहमी माझं डिपार्टमेंट सुद्धा नेहमी सहकार्य करतं. साहेब लोकांचे पण स्ट्रिक्ट वॉर्निंग असतात की बाबा हे काम असं नाही असंच झालं पाहिजे, चुकीचं काम बिलकुल झालं नाही पाहिजे. म्हणजे हे काम होताना सुद्धा आता हा पूल बघाल तुम्ही तर याचा हा प्रवाह एक असा आहे आणि एक प्रवाह तिरका आहे, तर दोन्ही याचा हा संगम आहे आणि इथे पाण्याचं हे प्रमाण भरपूर असतं.
हम्म.
त्याच्यामुळे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी स्वतः इथे येऊन त्या इन्स्ट्रक्शन्स देणं आणि त्याच्यानुसार काम करणं, त्याच्यामुळे हे काम एवढं चांगलं होऊ शकलेलं आहे. आणि बाकी आपण कुठल्याही कामात आपलं स्वतःचा जीव ओतला की काम चांगलं होतंच, त्याच्यामुळे. आणि बाकी कामाची पावती मला इथले ग्रामस्थ लोक देतील, कारण काय माझं मला भविष्य करायचंय, मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजेत. पैसे सगळेजण कमवतात आणि देवाच्या कृपेने व्यवस्थित पैसे माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे मला काय कुठलंही चुकीचं काम करून पैसे कमवायची गरज नाहीये. बस मी एवढंच सांगेन, बाकी लोक त्यांच्या पावत्या देतील कामाच्या.
त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना
काय वाटतं तुम्हाला? एक ठेकेदार असं बोलतो, काय वाटतं तुम्हाला?
काय आता मला तेच वाटतं, त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, त्यांना नाव कमवायचं आहे, त्यांनी नाव कमवायचं उद्दिष्ट ठेवलंय आणि त्यांनी एक अशी कामं करून नाव नक्कीच त्यांना मिळेल अशा त्यांना म्हणजे
दादा पैसे भरपूर नाहीये, पैसे भरपूर नाहीत, मी समाधानी ठेकेदार आहे, मला जास्त पैशांची गरज नाही. या कामातून जेवढं सरकारी याच्यातून माझा शेवटी व्यवसाय आहे, मला माझा नफा जो आहे तो मिळणार आहे, त्याच्यात काहीतरी चुकीचं करून नफा वाढवण्यात मला इंटरेस्ट नाही. जे माझ्या याला दिलेलं आहे, माझ्या एस्टिमेटला दिलेलं आहे, एवढंच माझं उद्दिष्ट आहे आणि मी समाधानी ठेकेदार आहे. त्याच्यामुळे मी काम, माझी इच्छा आहे की चांगलं करावं आणि समाजाला आपल्या एक देणं राहतं, एक आपली बांधिलकी हवं. आम्ही कुठेतरी काय केलं तर त्याच्यात आपलं समाजाला एक रिटर्न दिलं पाहिजे, म्हणून आपण प्रयत्न करतो की काम चांगल्यातलं चांगलं व्हावं.
बेलेकर वाबळे जे तालुक्यातले टॉपमोस्ट ठेकेदार आहेत त्यांच्या यादीत तुमचं नाव समाविष्ट हो अशा तुम्हाला शुभेच्छा देतो.